तर आपल्या सोबत एक कन्या आहे, ती सांगते की हे तिचे बाबा आहेत आणि हे हरवलेले आहेत. आज पाचवा दिवस आहे. बेटा, सांग तिथे काय झालं?
बाबा आहे, आज पाचवा दिवस आहे ते हात.
हा, तुझं नाव काय? साक्षी. बाबांचं नाव? गोपाल नारायण मंडल असं या व्यक्तीचं नाव आहे. पन्नास वर्ष वय आहे. कृपया आमच्या चॅनल मधून जे जे प्रेक्षक बघतायत, सजग नागरिकांना मी आवाहन करतो, या चिमुकलीकडे बघा. साक्षी, सांग, माझ्या पप्पांना शोधून आणा.
माझ्या बाबाला शोधून आणा.
साक्षी ना तू? ओके. साक्षीचं हे नम्र निवेदन आहे. कृपया, पुन्हा एकदा फोटो दाखवतोय. कुणाला जर साक्षीचे बाबा मिळाले तर नक्कीच कळवा. त्यांचा मोबाईल नंबर सुद्धा या ठिकाणी आहे, तो आम्ही आमच्या स्क्रीनवर खाली दाखवणार आहोत.